नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ. कसे आहेत सगळे? तर आता आपण हे गोडावरून आपण गाडी भरून चालली. आता गाडी आपली कुठं चालली? तर ही आपण चालवली आहे कुठं? खरसुंडी, म्हणजे तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. इथं आपलं काम चालू आहे. तर इथं आपल्याला 780 कौल घेऊन आपण निघालो आहे. तर आपल्याला आता इथून आपल्याला किती जायचं आहे? 130 किलोमीटरवरती जायचं आहे. ही गाडी घेऊन आता आपण निघालो आहे. आता हे कौलं भरायचं काम चालू आहे. आता हे कौलं घ्यायची. आता वाजल्यात 11. आपल्याला जास्तवर कसे केले तरी 3-3:30 वाजतील आपल्याला. कसं होतं, लोड असल्यामुळं गाडी सावकाश न्यावं लागते. कारण कसं होतं, कौलं आहेत, लोड आहे गाडीत, स्पीड ब्रेकर ह्याच्यावरती आपटून नाही द्यायची असते, का तर कौल क्रॅक जाऊ शकतो. तर त्याच्यासाठी आपल्याला गाडी सावकाश घेऊन जाणं काम महत्त्वाचं असतं. त्याच्यामुळे आता भरायचं चालू. आता भरून झालं की निघायचं आणि तुम्हाला पुढचा व्हिडिओ येईल आता गाडी खाली करणाऱ्याचा तिथं. तुम्हाला एक 3-4 वाजेपर्यंत तिथं पोचलो की तुम्हाला पुढचा व्हिडिओ टाकतो. तोपर्यंत चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईबर करा. धन्यवाद.